रायगडमध्ये वंचितच्या उमेदवाराचा प्रचार बॅनर झाकल्याने वातावरण तापण्याची शक्यता. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक. रायगड लोकसभेच्या वंचित उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या प्रचाराचा बॅनर महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात लावलेले असताना आज इंडिया आघाडीच्या सभेदरम्यान हा बॅनर झाकण्याचा प्रकार इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. इंडिया आघाडीची सभा ही याच जागेवर असल्याने आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार जाणून बुजून केला असल्याचा आरोप देखील वंचितचे कार्यकर्ते करतायत. ज्या ठिकाणी इंडिया आघाडीची सभा असेल तिथे काळे झेंडे दाखवणार असल्याने वातावरण तापण्याची शक्यता आहे.
ह्या रायगड लोकसभेचे उमेदवार अनंत गीते साहेब, ज्यांनी 6 वेळा खासदारकी ह्या ठिकाणी निवडणूक लढवली आणि जिंकलेले आहेत, परंतु आज मी त्यांचा जाहीर निषेध करतो, कारण त्यांना महिलांचा सन्मान करता येत नाहीये. समोर एक प्रतिस्पर्धी महिला आली, उच्च शिक्षित महिला आली, तर तिची चर्चा वाढलेली आहे ह्या मतदारसंघामध्ये. कुमुदिनी चव्हाण यांची चर्चा वाढलेली आहे, उच्च शिक्षित आहे त्यांच्यापेक्षा, आणि त्यामुळे लोकांना निष्क्रिय असणारे अनंत गीते नको आहेत ही चर्चा महाड आणि पूर्णपणे रायगडच्या लोकसभेच्या मध्ये हा मेसेज जोरात पसरतो आहे. तरुणांमध्ये कुमुदिनीताई यांची लाट उसळलेली दिसते आहे आणि ह्या भीतीपोटी आपल्या मुली समान असणाऱ्या कुमुदिनी चव्हाण यांचा बॅनर हे झाकण्याचं काम अनंत गीते साहेबांकडनं झालेलं आहे. खरं तर महिलांचा सन्मान करायला पाहिजे खासदार अनंत गीते यांनी, परंतु त्यांना महिलांचा सन्मान करता येत नाही. महिलांचा अपमान करण्याचं ह्या पवित्र भूमीमध्ये काम अनंत गीते यांनी केलेलं आहे आणि त्याला उत्तर म्हणून अनंत गीते जिथे इथे दिसतील त्या त्या ठिकाणी आमचे वंचितचे कार्यकर्ते त्यांना काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा जाहीर निषेध करतोय मी की त्यांनी महिलांचा ज्याला सन्मान करता येत नाही त्याला ही रायगडची जनता पाडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी त्यांना महिला उमेदवारच पाडेल आणि जनता या ठिकाणी सांगेल की एका बाईने पाडलं, बाई.